शिक्षकांच्या पगाराला अनुदान उपलब्ध नाही, शिक्षकाचे पगार हे उशिरा होतील अशा प्रकारच्या बातमीनंतर महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दल कोणत्या प्रकारचं स्पष्टीकरण केलेलं आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा मित्रांनो, काय आहे बातमी. तर बघा, लाडकी बहीण योजनेमुळे शिक्षकांच्या पगाराला उशीर होणार असल्याची बातमी चुकीची आहे. या योजनेमुळे शिक्षकांना दरमहा मिळणाऱ्या पगारावर कोणताही परिणाम होणार नाही. राज्यातील शिक्षकांचे पगार वेळेतच होतील असे राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी शुक्रवारी येथे स्पष्ट केलेलं आहे. या संदर्भातील लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्यातील हप्ता महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेचा राज्यातील शिक्षकांच्या पगारावर याचा मोठा परिणाम होणार असल्याचे चित्र निर्माण झाले होते. नव्या वर्षात शिक्षकांना दर महिन्याला होणाऱ्या पगाराची प्रतीक्षा करावी लागणार असल्याचे सांगण्यात येत होते. या पार्श्वभूमीवर तटकरे यांनी ही भूमिका मांडली. दुसऱ्या विभागाचा कुठलाही निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आलेला नाही. प्रत्येकजण ज्या त्या विभागाचे मंत्री निधीबाबत पाहत आहेत, त्या विभागाचे मंत्री त्यावर काम देखील करत आहेत. तसेच शिक्षकांचा पगार होणार नाही अशी चुकीची अफवा पसरवली जात आहे. मात्र या योजनेमुळे शिक्षकांच्या पगारावर कोणताही परिणाम होणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले.